5 डिसेंबर रोजी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास भिवंडीवरून जालना येथे लोखंडी भंगार भरून जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 04 CA 7783ला अचानक आग लागली. सदरची माहिती ट्रॅफिक पोलिसांकडून महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे फायर ऑफिसर हरीश चौबे यांना मिळताच त्यांनी महिंद्रा कंपनीचा फायर टेंडर घेऊन घटनास्थळी धाव घेतली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. घटनास्थळी fire officer Harish Chaube, Jayant Ingale, fireman Ajay Mhasne, Amol Sonawane, Sukhraj Mhasne तसेच नगरपालिकेचे फायरमन नागेश जाधव, कृष्णा गायकवाड, ओमकार गायकवाड यांनी धाव घेऊन ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. भिवंडीवरून जालना येथे लोखंडी भंगार घेऊन जाणाऱ्या ट्रकला ओव्हरहीटमुळे आग लागली. ही आग विझवण्यासाठी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे फायर ऑफिसर हरीश चौबे तसंच नगरपालिकेचे फायरमन त्यांच्या सहकार्यांनी प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली.
<clears throat> नमस्कार सर, ही जी गाडी MH 04 स्क्रॅपची गाडी होती, मुंबईवरून नाशिककडे येत होती आणि त्याच्यात शॉर्ट सर्किट झाला आणि पेट पकडलं त्यांनी. हे मानस हॉटेलचे शेजारी हिलटॉप हॉटेल आहे, तिकडे मुंबई नाशिक महामार्गावरती होतं. ट्रॅफिक पोलिसनी तिकडे गाड्या थांबवल्या, रस्ता पलटी केलं आणि हे कमी 10 वाजेच्या रात्रीच्या झालेलं आहे आणि कोणालाही जीवितहानी झाली नाही. पण अग्निशामक दलाचे लोकांनी, महिंद्रा फायर व नगरपालिका यांनी आपला स्वतःचा जीव धोक्यात डालून हे केलं. धन्यवाद.
Star 24 Fast News लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.